नमस्कार, Akshar marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत scooty ही किकने कशा प्रकारे चालू केली जाते. तर scooty किकने चालू करायचे दोन प्रकार असतात. एक असते की फ्रंट साईड किक, म्हणजे जी अँटी क्लॉकवाईज किक दिली जाते, आणि दुसरे असते बॅक साईड किक, म्हणजे जी क्लॉकवाईज दिली जाते. तर तुम्हाला फ्रंट साईड किक ही मोस्टली तुम्हाला TVSच्या गाड्यांमध्ये मिळेल आणि बॅक साईड किक ही तुम्हाला होंडाच्या गाड्यांमध्ये बघायला मिळेल. तर scooty किकने चालू करायचे दोन प्रकार असतात. एक तुम्ही साईड स्टँडला लावून पण चालू करू शकताय किंवा डबल स्टँडला लावून पण तुम्ही गाडी किकने चालू करू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की फ्रंट साईड किक म्हणजे TVSच्या गाड्या कशा प्रकारे चालू केल्या जातात ते आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला scooty संदर्भातला प्रत्येक व्हिडिओ जर पाहायचे असतील तर Akshar marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला स्कूटीच्या प्रत्येक व्हिडिओ पाहता येतील. तर चला आजच्या व्हिडिओचा जो विषय त्याला आपण सुरुवात करूया. तर बघा, आपली गाडी आता डबल स्टँडला उभी आहे. सगळ्यात पहिला आपण डबल स्टँडला जर गाडी असेल तर किकने कशी चालू करायची आणि जर साईड स्टँडला असेल तर किकने चालू कशी करायची हे पण आपण बघणार आहोत. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की गाडीला दोन टाईपचे किक असतात. हे झाली फ्रंट साईड किक. बघा, फ्रंट साईड किक म्हणजे तुमची ह्या डायरेक्शनमध्ये किक जाणार, अशी किक जाणार, आणि बॅक साईड किक जी असते ती तुमची ह्या डायरेक्शनमध्ये जाणार, इकडून जाणार. तर त्याच्यावर आपण एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज आपण फ्रंट साईड किकने कशी गाडी चालू करायची ते बघूया. फ्रंट साईड किकला तुम्हाला एक बेनिफिट हे असतं की तुमचं हे एक्सेलेटर पण तुम्ही पकडू शकताय. जर गाडी तुमची जर खूप जास्त वेळ उभी असेल, एक दिवस दोन दिवस जर उभी असेल आणि तुम्हाला जर किकने जर गाडी चालू करायची आहे तर किक मारता मारता तुम्हाला सोबत त्याच्याबरोबर एक्सेलेटर पण द्यायचं आहे. जर फ्रंट साईडवाली जर गाडी असेल तुमची तर तुम्हाला एक्सेलेटरचा डाव्या हातात पकडून पहिलं तुम्हाला उभं राहायची पोझिशन बरोबर पाहिजे. बरेच जण किकने जेव्हा गाडी चालू करतात तर उभं राहायची पोझिशन चुकीची ठेवतात. तर उभं राहताना बघा, तुम्ही जर असं रॉंग साईडने जर असं उभं राहिलात आणि अशी किक जर दिलीत तर तुमची गाडी चालू व्हायला खूप कठीण होईल. तर तुम्हाला बघा, डावा पाय तुम्हाला इथे ठेवायचा आहे आणि ह्या पोझिशनमध्ये तुम्हाला उभं राहायचं, असं अशा प्रकारे तुम्हाला किक द्यायची आहे. आणि कधी पण गाडी तुम्ही सेल्फने चालू करा किंवा किकने चालू करा, सगळ्यात पहिले तुमची गाडीची चावी चालू असणं खूप महत्त्वाचं आहे. चावी बंद असेल तर गाडी किकने पण चालू होणार नाही. तर आपण आता सगळ्यात पहिले चावी ऑन करूया. चावी ऑन करूया. चावी ऑन झालेली आहे आणि तुम्हाला बघा डावा पाय इथंच ठेवायचा आहे आणि उभं राहायची पोझिशन बरोबर ठेवा. आणि जेव्हा तुम्ही किक मारणार सोबत तुम्हाला थोडंसं एक्सेलेटर पण द्यायचं आहे, हाफ एक्सेलेटर पण द्यायचं आहे. तर बघूया आपण आता किकने कशी चालू करतात. तर बघा, आपण एक्सेलेटर पण पकडलेलं आहे आणि किक बघा, किकला तुम्हाला जोरात झटका द्यायचा आहे. जर तुम्ही हळूवारपणे केलं तर गाडी किकने चालू होणार नाही, जोरात झटका द्यायचा आहे. तर हे बघा, आता आपण चालू करूया. तर बघा, आपली गाडी तर एका किकने चालू झालेली आहे. एका किकने चालू व्हायचं रिझन हे आहे, गाडी खूप वेळ चालू होती, पण तुमची गाडी जर एका दिवसापेक्षा जास्त वेळ जर उभी असेल तर कधी कधी एका किकने गाडी चालू होत नाही. तुम्हाला 2, 3, 4 वेळाला किक देणार तेव्हा तुमची गाडी स्टार्ट होणार. तर अशा प्रकारे गाडी किकने चालू केली जाते. तर बघा, आपण यासोबत एक्सेलेटर पण दिलेलं होतं. आपण परत एकदा बघूया, बिना एक्सेलेटरचं आपण एकदा चालू करून बघूया. तर बघा, आपली इथं चावी आपण बंद केली आहे, scooty बंद केली आणि आता आपण परत चावी ऑन करूया. आणि विदाऊट एक्सेलेटर कसं चालू करतात, आता एक्सेलेटर द्यायची गरज नाही, पण गाडी जास्त वेळ जर उभी असेल तर तुम्हाला एक्सेलेटर द्यावं लागेल, जेणेकरून तुमची गाडी लगेच चालू होईल. पण एक्सेलेटर द्यायचा नसेल आणि गाडी जर तुमची एक दिवसापेक्षा जर कमी उभी असेल किंवा गाडी जर तुम्ही जर कमी वेळासाठी जर कुठे उभी केली आणि परत जर तुम्हाला चालू करायची आहे त्याला एक्सेलेटर द्यायची गरज नाही. तर हे बघा, तेव्हा तुम्हाला असं किकने फक्त एक किक दिली, फक्त तुम्हाला झटका द्यायचा आहे, एक किक दिली तर गाडी तुमची चालू होऊन जाईल. तर आता आपण बघूया, आपण scooty बंद करूया. आता आपण गाडी डबल स्टँडवर लावून गाडी आपण चालू केलेली आहे. तुम्हाला मगाशी मी उभा राहायचं पोझिशन दाखवली, तर त्याप्रमाणे तुम्हाला चालू करायची आहे. आणि जर तुमची गाडी जर साईड स्टँडला असेल तर कशा प्रकारे चालू करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, आपली गाडी आता साईड स्टँडवर उभी आहे. साईड स्टँडला पण असताना तुम्ही गाडी किकने चालू करू शकताय, पण एकदम लक्षात घ्या, जेव्हा पण गाडी साईड स्टँडला असताना जर तुम्ही किकने चालू करताय तर तिथे तुम्ही अजिबात एक्सेलेटर देऊ नका, नाहीतर गाडी तुमची उभ्या उभ्या तशी पळून जाईल आणि ती पकडणं मुश्किल होईल. तर जेव्हा पण जर तुम्हाला साईड स्टँडला असताना जर किकने जर गाडी चालू करायची असेल तर तिथे एक्सेलेटरचा वापर करायचा नाही आहे. साईड स्टँडला असताना फक्त तुम्हाला जोरात किकनेच गाडी चालू करायची आहे. तर आपण साईड स्टँडला असताना कशा प्रकारे चालू करतात ते बघूया. तर बघा, आपण आता चावी ऑन केलेली आहे. कंपल्सरी किकने चालू करायला चावी ऑनच पाहिजे आणि उभं राहायची पोझिशन तीच आहे. बघा, असं बाहेर उभं राहा आणि तुम्हाला किक ही खूप जोरात द्यायची आहे. बघा, कधी कधी एका किकने चालू होत नाही, 2-3 वेळाला किक द्या तुम्ही. तर आपण बघूया गाडी आता चालू होते का. तर बघा, आपली गाडी आता एका किकने चालू झाली. एका किकने चालू व्हायचं रिझन तेच आहे की गाडी थोडीशी रनिंगमध्ये आहे, तर त्यामुळे ती एका किकने चालू होते. पण कधी कधी एका किकमध्ये चालू होत नाही, 2-3 वेळाला किक द्या तर त्याच्यामध्ये गाडी चालू होते. तर डिफरन्स लक्षात घ्या, डबल स्टँडवर असताना तुम्ही एक्सेलेटर देऊ शकताय आणि गाडी किकने चालू करू शकताय, पण सिंगल स्टँडवर, सिंगल स्टँड म्हणजे ह्याला सिंगल स्टँड बोलला जातं, ह्याच्यावर जर तुमची गाडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक्सेलेटर देऊ नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, जर बॅक साईड किक असेल, म्हणजे ज्यांच्याकडे ॲक्टिवा गाडी आहे आणि किक जर बॅक साईडने द्यायची असेल तर ती गाडी कशा प्रकारे चालू केली जाते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मिळूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत गुड बाय.